चला 100% मतदान करूया, सर्वांना ब्रह्मशक्तीचा प्रत्यय घडवूया. लोकशाहीमध्ये प्रत्येक मताला किंमत असते. प्रत्येक मतातूनच लोकशाहीतील राजा घडत असतो. इतिहासात अनेक राजसत्ता आपण निर्माण केलेल्या आहेत. अनेक राजांना राजगादीवर बसून धर्माधिष्ठित राजसत्ता समग्र समाजाच्या व राष्ट्राच्या हितासाठी चालवण्याचा आपल्या ब्राह्मण समाजाचा इतिहास आहे. राष्ट्रहितासाठी प्रत्यक्ष राजा नव्हे तर राजा घडवणारा समाज व मार्गदर्शन करणारा समाज म्हणजे आपला ब्राह्मण समाज आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून लोकशाहीच्या या महत्त्वपूर्ण व राजसत्ता निर्माण करण्याच्या पायाभूत प्रक्रियेतच आपण काहीसे उदासीन असल्याचे दिसते. मात्र ही उदासीनता झटकलीच पाहिजे. मतदानाची संख्या व प्रत्यक्ष होणारे मतदान याचे मूल्य लोकशाहीत सर्वाधिक असते. त्यामुळे प्रत्येकाने हिरिरीने मतदान प्रक्रियेत सहभागी झालेच पाहिजे. आपल्या एक एक मताचा हक्क बजवायलाच हवा. यातूनच आपल्या ब्रह्मशक्तीची जाणीव आणि मतदानाच्या टक्केवारीतून आपली संघटन शक्तीही दिसणार आहे. त्याचबरोबर झाडून पुसून आपण मतदान केले तर येणाऱ्या काळात ब्राह्मण समाज संघटितपणे मतदानाचा हक्क बजावतो अशा प्रकारचे एक दबाव तंत्र राजकीय लोकांना भान आणून देऊ शकते. त्यामुळे आपण कुठेही असलो तरी, बाहेरगावी असलो तरी सर्व हातातील कामे सोडून आपल्या स्वगावी येऊन, आपल्या जिल्ह्यात येऊन, आपले ज्या मतदान केंद्रावर मतदान आहे त्या ठिकाणी येऊन मतदानाचा हक्क निश्चित बजवावा लागेल. हे राष्ट्रकार्य तर आहेच, मात्र आपलं एक मतदान आपल्या समाजाचं लोकशाहीतील मतदान मूल्य ठरविणारं आहे. त्यामुळे प्रत्येक ब्रह्मवृंदाने मतदानाचा हक्क बजवावा ही कळकळीची विनंती आहे. येत्या 13 तारखेला बीड लोकसभा मतदारसंघाचं मतदान होत आहे. आपलं एक मत निश्चितच परिवर्तन घडविणारं ठरणार आहे. ही एक जबाबदारी आहे आणि आपण या देशाचे जबाबदार नागरिक म्हणून चला 100% मतदान करूया आणि सर्वांना ब्रह्मशक्तीची प्रचिती घडवूया. येत्या 13 तारखेला भाजप महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे, अनुक्रमांक 1, निवडणूक निशाणी कमळ, यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. पंकजाताईंना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत, म्हणजेच देशाच्या विकासाला मत. चला तर मग चला 100% मतदान करूया, सर्वांना ब्रह्मशक्तीचा प्रत्यय घडवूया. बाजीराव भैया धर्माधिकारी, माजी नगराध्यक्ष, परळी वैजनाथ.